जिल्ह्यात आणि शहरात कोरोना संक्रमणाने पुन्हा एकदा जोर पकडला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिका क्षेत्रातील इयत्ता 5वी ते 9वी पर्यंतच्या सर्व शाळा 28 फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी शनिवारी जारी केले आहे. सलग 5 दिवसांपासून कोरोनाबाधितांचा आलेख वाढत आहे. त्यामुळे महानगरपालिका क्षेत्रातील 240 तर ग्रामीण भागातील 1651च्या सर्व माध्यमांच्या शाळा बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. तसेच ऑनलाईन आणि दूरस्थ शिक्षण प्रणाली यांना परवानगी राहणार आहे. याबाबत महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने याआधी शाळा बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते. काही दिवसापूर्वी शाळा सुरू होताच जिल्ह्यातील अंदाजे 75 शिक्षक कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले आहे. संक्रमण आणखी मोठ्या प्रमाणात वाढू नये याकरिता 28 फेब्रुवारीपर्यंत शाळा बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. 1 फेब्रुवारीपासून जिल्ह्यात कोरोना रुग्णाचे प्रमाण लक्षणीय स्वरूपात वाढत आहे. या संदर्भात केंद्रीय पथकाने जिल्ह्याचा दौरा केला होता. त्या अनुषंगाने कोविड-19चा प्रादुर्भाव थांबविण्यासाठी सदर निर्णय घेण्यात आला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.